नमस्कार, pujtanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujtanagri news मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नायब तहसीलदार यांच्या पथकावर वाळू माफियांची दगडफेक. भूम तालुक्यातील साडे सांगवी येथील घटना. अज्ञात दहा आरोपींविरुद्ध भूम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दगडफेक करून सर्व आरोपी जेसीबीसह फरार. आरोपीवर कठोर कारवाईची गरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
आता बातमी विस्ताराने. वाळू चोरी होत असल्याची तक्रार प्राप्त झाल्यानं भूम तहसीलचे नायब तहसीलदार यांचे पथक कारवाईसाठी गेले असता महसूलच्या पथकावर वाळू माफियांनी दगडफेक केल्याची घटना घडली. या प्रकरणी दहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दगडफेक करून सर्व आरोपी जेसीबी व वाहनासह पसार झाले. वाळू माफियांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नगर नागरिकांमधून होत आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भूम तालुक्यातील साडे सांगवी परिसरातील बाणगंगा नदीपात्रातून जेसीबी मशीनद्वारे वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाल्याने तहसीलदार पाटील यांच्या आदेशानुसार दिनांक एक मे रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास नायब तहसीलदार प्रवीण जाधव, ग्राम महसूल अधिकारी संकेत काळे, स्वप्नील सुरुशे, गणेश गटकळ, चालक अशोक जाधव हे हे कारवाईसाठी साडे सांगवी शिवारातील अण्णा मासाळ यांचे घराजवळील बाणगंगा नदीपात्रातून अवैध वाळूची चोरी करणारे वाहनावर कारवाई करण्यासाठी गेले असताना जेसीबी चालक व टिप्पर चालकासह इतर दहा आरोपी यांनी महसूलच्या पथकावर दगडफेक करून जेसीबी मशीन घेऊन फरार झाले व शासकीय कामात अडथळा केला. या प्रकरणी प्रवीण जाधव यांनी दिनांक दोन मे रोजी दिलेल्या फिर्यादीवरून भूम पोलीस ठाणे येथे शासकीय कामात अडथळा केल्यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सय्यद हे करीत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujtanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.